आज आपण भायखळा या विभागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी मनसे भायखळा खाद्य महोत्सव मोठ्या थाटामाटात या या ठिकाणी आजपासून सुरू होत आहे. त्याबद्दल भायखळा, वरली, दक्षिण मुंबई बोललं तर एकच नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते म्हणून पुढे येते, ते म्हणजे संजय नाईक साहेब. आपल्यासोबत संजय नाईक साहेब आहेत. आपण या खाद्य महोत्सवासंदर्भात त्यांच्याशी बोलूया, त्यांचे मत आपण जाणून घेऊया.
अ, मी जय चोवीस महाराष्ट्र या चॅनेलला प्रथम धन्यवाद देतो की अ, ह्या भायखळा विभागातील प्रभाग क्रमांक दोनशे आठमध्ये अ, गेली अनेक वर्ष अ, महाराष्ट्र हनुमान सेनेच्या वतीने प्रथम मिसळ महोत्सव आयोजित केला जायचा. पण अ, दोन तीन दिवस मिसळच खाणं ह्याला कुठेतरी मर्यादा येते आणि मग त्याच्यामध्ये मदत अ, रंगत निघून जाते. म्हणून मग गेल्या वर्षापासून आम्ही महाराष्ट्र खाद्य महोत्सव ह्या ठिकाणी आयोजित करायचं संकल्प केला आणि अ, गेल्या वर्षी जो प्रतिसाद मिळाला तर म्हणजे रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत आमच्या विभागातील माणसं ते खा जेवण आणि त्याचा आस्वाद घ्यायला या ठिकाणी येत होते. म्हणून ह्यावेळेला पुन्हा एकदा हा खाद्य महोत्सव माझ्या विभागाचे सन्माननीय जगदीश राऊत विभागाध्यक्ष, महिला विभागाध्यक्षा शलाका हरियान, अ, सचिव म- महेश थोरात, उपविभागाध्यक्ष सुरेंद्र सुर्वे आणि शाखा अध्यक्ष किरण टाकळे आणि आमच्या अ, सुरेखा मारणे यांच्या अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे. खरं म्हणजे आज पहिला दिवस आहे, थोडंसं हा आम्हाला दरवर्षाचा नेहमीचा अनुभव आहे आणि त्याच्यामध्ये आज गुरुवार असल्यामुळे थोडीशी लोकांची अ, खाद्य संस्कृती जरी असली तरी ती रुची वेगळी असते. अ, त्यामुळे एक शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवस या ठिकाणी अ, खूप गर्दी होते, हा आमचा अनुभव आहे. आणि आज थोडंसं अरेंजमेंट आणि सेटिंगमध्ये थोडा वेळ जातो, पण त्यांनी केलेला प्रकार हा एक महाराष्ट्राचा काय होतं की आपण मुंबईमध्ये अ, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर बटर चिकन खायला मिळतं, या सगळ्या गोष्टी म्हणजे मिळतात, पण काळं मटण, अ, पांढरा रस्सा, परत अ, कोकणची मासे वगैरे हे पदार्थ आपल्याला अ, त्या ठिकाणी जाऊन खाण्यापेक्षा या ठिकाणी त्याचा स्वाद मिळतो.
पांढरा रस्सा,
म्हणून हा जो प्र अ, उत्तम अ, प्रयोजन केलेला आहे, मी या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
एक वेगळा प्रश्न प्रश्न असा की गेल्या अनेक दिवसापासून मराठी गुजराती, मराठी मारवाडी व जे मोठे बिल्डर लॉबी आहेत हे कुठेतरी मराठी व्यक्तींवरती कुठेतरी दबाव टाकतात आणि त्यांची पिळवणूक करतात. या संदर्भात आपण अ, आपलं मत काय?
बघा मग तर हा महाराष्ट्रातली मुंबई, ही मुंबई मिळवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली आणि त्याच्यामध्ये एकशे पाच हुतात्मे जे झाले त्याच्यामध्ये आपण बघाल तर एक गुजराती पण आहे. याचा अर्थ त्यावेळेचा जो गुजराती आज सगळ्यांसोबत काम करायला तयार असायचा, पण आता ज्या पद्धतीने मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये इतर भाषिकांचं आक्रमण चालू आहे, ह्यासाठी गेले अनेक वर्ष म्हणजे पक्षाची मुळी स्थापना माननीय राजसाहेबांनी मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा या घोषवाक्याने केलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला मराठी हा खरा अधिकार आहे या ठिकाणचा. म्हणजे मी आजच तुम्ही जर लोकसत्तेच्या पेपरमध्ये वाचला असेल तर कर्नाटकमध्ये त्यांनी ज्याला कर्नाटक येत नसेल, कर्नाटकी भाषा येत नसेल त्याला रोजगार सुद्धा मिळणार नाही असा आदेश काढलेला आहे. मग मला असं वाटतं की मुंबई मुंबई ही जसं आपण मुंबादेवीची मुंबई असं म्हटलं जातं, आता त्या संयुक्त चळवळीमध्ये जरी गुजराती, मारवाडी, इतर भाषिक जरी होते तरी महाराष्ट्रातला मराठी हा याच्यासाठी खूप लढलेला आहे. आणि जर मान राखायचाच असेल, जर तुम्हाला राहायचंच असेल तर मला असं वाटतं की मराठी आणि मराठी माणसांचा अभिमान त्यांना असायला पाहिजे, मान राखायला पाहिजे. अन्यथा ज्या शिवसेना प्रमुखांनी पक्षात मुळात स्थापन केला मराठी माणसांसाठी, त्या शिवसेना प्रमुखांच्या त्या कार्याला कुठेतरी मध्ये कुठेतरी उसंत मिळालेली आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून माननीय शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा तो मार्ग आहे, तो मला असं वाटतं की राजसाहेब नक्की पुढे नेतील आणि आम्ही त्यांना नक्कीच त्यांच्यासोबत असू.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आता येऊ घातल्या, त्या संदर्भात आपण आपल्या कार्यकर्त्यांना व आपले जे हितचिंतक आहेत म मनसे पक्षाचे, त्यांना काय आपण आव्हान करणार?
कसं आहे की मागच्या ज्या दोन निवडणुका झाल्या त्या संदर्भात आज माननीय राजसाहेबांनी आपलं स्वतःचं मत अगदी जाहीरपणे व्यक्त केलेलं आहे. आम्ही इथे जरी निवडणूक लढवली जरी नसली तरी स्थानिक पातळीवरती आमची ताकद आहे. फक्त त्या ताकदीला कुठेतरी एक योग्य नियोजन आणि योग्य मार्गावरती नेऊन जर आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर मला नक्की सांगायला लागेल की दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा ह्या काळामध्ये जी ताकद महाराष्ट्र निर्माण सेनेची भायखळा विधानसभेमध्ये होती ती पुन्हा निर्माण करण्यासाठी आम्हाला नक्कीच कुठेतरी मेहनत घ्यावी लागणार आहे, प्रयोजन करावं लागणार आहे, विचार करावे लागणार आहेत आणि मुळात सगळ्यांच्या एक विचाराने काही कार्यक्रमाची आखणी आम्हाला नक्कीच करावी लागेल, जेणेकरून पुन्हा भायखळा विधानसभा महाराष्ट्राचा मनसेमय होऊ शकतो. त्याने आम्हाला नक्कीच प्रयत्न करावे.
भाई, हा खाद्य महोत्सव आहे, यासाठी जे लज्जत, जे चविष्ट जे खाद्य खाणारे जे आपले रसिक असतात, जे माणसं असतात, त्यांना आपण काय निमंत्रण देणार की या ठिकाणी या?
कसं होतं की आपण आपलं गाव, आपलं जिल्हा आपण सोडून मुंबईत खूप महिने आपण जात पण नाही, वर्ष वर्षभर आपल्याला जाता पण येत.
जाता.
किंवा कोकणातल्या माणसाला जर घाटावरचं, विदर्भातलं जर खायचं असेल तर एवढा प्रवास अंतर करून त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं. आता त्याच परिस्थितीत ह्या भायखळ्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र बसलेला आहे आणि मग त्या महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेला त्यांची चव तर आहेच, पण या महाराष्ट्रातल्या विविध चवी घेण्यासाठी म्हणून मी त्यांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण अवश्य या आणि या ठिकाणी जे खूप किलोमीटर अंतर चालून कधीतरी आपल्याला ती चव घ्यायला बाहेर पडते, ती या दोन पावलावरती या आणि दोन पावलावरती येऊन तिथे स्वाद घ्या.
बरोबर. हे होते रोखटोक आपल्या सोबत मनसेचे नेते संजय भाऊ नाईक यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत त्यांचं हे निवेदन पोहोचवतो की भायखळा खाद्य महोत्सव मनसे दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपण या आणि खाद्यप्रसादा खाद्य पदार्थाचा लाभ घ्या. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news Mumbai.
धन्यवाद.